महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
अन्नपूर्णा फूड प्रोडक्ट आरळ येथे परमपूज्य श्री शेषराव महाराज यांचा सागवानाच्या लाकडात बनवलेल्या मूर्तीचा अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. कोट्यवधी लोकांना दारूच्या व्यसनातून मुक्त केलेले असे व्यसनमुक्तीचे देवदूत परमपूज्य श्री शेषराव महाराज यांचे उत्तराधिकारी परमपूज्य श्री संतोष महाराज यांच्या 43व्या वाढदिवसानिमित्त अन्नपूर्णा फूड प्रोडक्ट आरळ येथे शेषराव महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि व्यसनातून मुक्त झालेल्या नागरिकांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांची उपस्थिती होती. गुरुपादेश्वर महाराज यांनी कातोरे यांच्या कार्याला शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिला. परमपूज्य शेषराव महाराज यांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य श्री संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती संघटनेचे मराठवाडा मार्गदर्शक दासरावजी कातोरे हे तरुणांमध्ये व्यसनमुक्तीचे जनजागृती करीत असतात. दासरावजी कातोरे आणि त्यांची सर्व टीम यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्तीचे जनजागृती करत हजारो तरुणांना व्यसनापासून मुक्त केले आहे. दारूच्या व्यसनामुळे अनेक तरुणांचे संसार उद्ध्वस्त होतात, अनेक तरुणांचे जीवन उद्ध्वस्त होतात. दारूच्या व्यसनामुळे अनेक कुटुंबांमध्ये वादावाद होऊन अनेकांचे संसार तुटले आहे. सध्याच्या स्थितीमध्ये तरुणांमध्ये वाढत चाललेली व्यसने याला आळा बसवण्यासाठी आणि तरुणांना व्यसनापासून मुक्त करण्यासाठी परमपूज्य श्री शेषराव महाराज यांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य श्री संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती संघटनेचे मराठवाडा मार्गदर्शक दासरावजी कातोरे आणि त्यांची सर्व टीम कार्य करीत आहे.
कोट्यावधी लोकांना व्यसनातून मुक्त केलेले आणि त्यांचे संसार सुखी आणि आनंदी केलेले परमपूज्य शिवभक्त शेषरावजी महाराज आणि त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य संतोष महाराज त्यांचा आज वाढदिवसाचा सोहळा आम्ही आरळ येथे साजरा केला आहे. हा 43वा वाढदिवस साजरा करीत असताना परमपूज्य शेषरावजी महाराज यांचं कार्य जोमानं चालू राहावं, सतत चालू राहावं, या पद्धतीनं कार्य टिकून राहावं म्हणून संतोष महाराजाच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सागवानाच्या लाकडात बनवलेली शेषराव महाराज यांची मूर्ती, या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. हे दैवत समाजासाठी उपयोगी येणारं दैवत आहे, कारण व्यसनात अनेक लोक मरत आहेत, संसार उद्ध्वस्त होत आहेत, अनेक मायमावल्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, अनेकांचा अपघात झालाय. या गोष्टीकडे म्हणजे समाजावर आलेलं व्यसनाचं फार मोठं संकट आहे. ह्या संकटाकडे कोणाचंही लक्ष नाही, परंतु आमचे महाराज यांनी स्पेशल याच गोष्टीकडे लक्ष घेण्यासाठी आपलं जीवन समाजाला अर्पण केलं. त्या महाराजांचं आम्ही आठवण राहावी, कार्य लक्षात राहावं, दृष्टिक्षेपात राहावं आणि यांचा अनेकांना लाभ व्हावा म्हणून हा कार्यक्रम साजरा केला. या निमित्तानं आम्ही सर्व व्यसनमुक्त झालेले आणि व्यसनमुक्तीचे कार्यकर्ते यांचा सत्कार या ठिकाणी केला. मूर्ती ज्यांनी घडवली त्या मूर्तिकाराचा सत्कार केला. आमचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहिले आणि ही प्रेरणा चालू राहावी, व्यसनमुक्तीचा कार्यक्रम चालू राहावा ही भावना घेऊन आम्ही सर्वजण जोमानं कामाला लागणार आहोत. हीच आम्ही संतोष महाराजाला वाढदिवसाची सप्रेम भेट देत आहोत.
शेषराव महाराज यांच्या मूर्तीचं दर्शन घडावं यासाठी आपण काय आवाहन कराल?
आता ही मूर्ती आम्ही चल अशी प्राण प्रतिष्ठा केलेली आहे. ज्या गावात शेषराव महाराजाचा जनजागृतीचा कार्यक्रम होईल त्या ठिकाणी ही मूर्ती लोकांच्या दर्शनासाठी उपलब्ध राहील आणि प्रत्येक कार्यक्रमात ही मूर्ती आमच्या सोबत राहील.
संतोष महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त व्यसनाधीन जे तरुण आहेत त्यांना काय आवाहन कराल?
खर तर वाढदिवस अशा व्यक्तिमत्वाचे साजरे झाले पाहिजेत की ज्यांच्यामध्ये समाज हित तळमळीनं अंतःकरणातून चालू आहे. म्हणून आम्ही संतोष महाराज यांचा वाढदिवस साजरा केला आणि तरुण युवकांनी आपलं जीवन सुखी करण्यासाठी, बर्बादी टाळण्यासाठी या वाढदिवसानिमित्त प्रेरणा घ्यावी अशी मी तरुणांना आणि व्यसनी मंडळींना विनंती करतो या प्रसंगी की वाईट असलेलं जीव घेणं व्यसन आपण सोडावं. या मार्गाला जर तुम्ही गेले तर तुम्ही अडचणीत येसाल आणि व्यसनमुक्तीच्या मार्गाला गेले तर तुमचं जीवन सुखी होईल, तुमच्या जीवनाची प्रगती होईल. म्हणून व्यसनापासून दूर होण्याचा या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना अपेक्षा करतो, संकल्प देतो आणि सगळ्याकडून याचं अनुकरण करावं अशी विनंती करतो.
ओम नमः शिवाय. आपल्या ज्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपले जे मार्गदर्शक दासरावजी कात्रे साहेब आहेत, त्यांनी जे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम जी मेळ रवली की व्यसनातून जो मुक्त होण्यासाठी इथे कोणालाही माहित नव्हतं, पण दासराव कात्रे साहेबांनी असे अथांग परिश्रम घेऊन त्यांनी आपल्या या हिंगोली जिल्ह्यात मिळवले आणि त्यांचा वरसा घेऊन आमची हिंगोली जिल्ह्याची पूर्ण संघटना आता इथं काम करत आहे. आणि या संघटनेचं एकच उद्दिष्ट आहे की गावोगावामध्ये जाऊन जे अति दारू पिऊन जे निकामी लोक झालेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत, जागोजागी जनजागृती करून त्यांचे संसार बरोबर पदावर चालतील आणि यांच्या मार्गदर्शनासाठी गावगाव जाऊन आम्ही आता शाखा खोलण्याचं काम करणार आहोत आणि व्यसनातून कसे मुक्त लोक होतील जास्तीत जास्त यांच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आता या आजच्या या वाढदिवसानिमित्त दासराव कात्रे साहेबांनी इथं समजा संघटनेला आमंत्रित केलं आणि त्यांनी ते कार्यक्रम जोडून घेतला, त्याच्याबद्दल मी त्यांचेही सुद्धा आभार मानतो. आणि या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमातून सर्व संघटनेचे आणि जे व्यसनमुक्त होणार आहेत त्यांचे सुद्धा आभार मानतो. असं आवाहन करतो की दारू सोडा आणि संसार जोडा.
परमपूज्य शेषराव महाराज यांच्या ज्यावेळेस मी दर्शनाला गेलो त्यावेळेस मी खूप पिलेला होतो आणि ज्यावेळेस त्या मंदिरामध्ये गेलो त्यावेळेस एकदम असं शांतता वाटली आणि खूप एका संकटातून दूर गेल्यासारखं मला वाटलं. आणि ज्यावेळेस आम्ही तिकडून आलो, घरी आलो, मी शिकलेला आहे पण व्यसनामुळं मी थोडंसं बाजूला गेलेलो होतो आणि त्याच्यामुळं काय करावं काय करावं हा विचार मनात होता. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे कारखाना सुरू केला. पहिल्यांदा बाजा बनवणं, मग चौकटी, या असा बोंड बनवत माझा आज 5-6 कारागीर माझ्याकडे कामाला आहेत. आणि त्याच्यातूनच कातोर साहेबाच्या प्रेरणेतून असं आलं की तुम्ही मूर्ती बनवतात, म्हणलं काय हरकत नाही मूर्ती बनवू, कारण ज्याच्यामुळं आपल्याला संसार चांगला चालला ती मूर्ती बनवायला आपला काय हरकत आहे. आणि त्या हिशोबानं मी मूर्तीला सुरुवात केली. आमचे सहकारी श्रावण सुरेशे याच्या आणि बालाजी सुरेशे यांच्या सहकार्यातून आम्ही ती मूर्ती घडवली आणि त्या मूर्तीला जे स्वरूप आलं, चांगलं स्वरूप आलं, चांगलं जे व्यसनाधीनता लोकांपासून दूर जावी यासाठी त्या मूर्तीचा चांगला उपयोग व्हावा आणि चांगल्यात चांगले मूर्तीपासून अनेक लोकांना प्रेरणा मिळावी हेच माझा उद्देश आहे.
हे झालं काय रावेरचा कार्यक्रम?
हा, पहिले शेषराव महाराज नतमस्तक करतो आणि त्यांच्या चरणी पहिले नमस्कार करतो. आणि आमचे जे सहकार्य खराडे साहेब, दासराव साहेब, आम्ही सर्व कर्मचारी असून आणि दासराव साहेबांनी आम्हाला प्रेमानं आणि इथं तिथं जाऊ म्हणून शेषराव महाराजांच्या दर्शनाला जाऊ, आम्ही काही दारू वगैरे काही घेत नाहीत, पण आम्हाला त्यांच्यापासून चांगले संस्कार लागले. आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की आपण काही करू की न करू, पण दुसऱ्याला सहकार्य करून बाबा तुम्ही पिऊ नका, असं करू नका आणि चांगलं नाही, असे म्हणून आमच्या अंगी त्यांचं वळण लागलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी काही कार्यक्रम झाला आणि सांगलं की आम्हाला करमत नाही आणि आम्हाला दर्शनाला जावं असं वाटतंय. आणि आज त्यांनी त्याला पूर्ण कर्मचाऱ्याला आपल्या व्यसनमुक्ती सर्व यांना बोलून त्यांचा पूर्ण सत्कार केला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर हा कार्यक्रम चाललाय असा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.